नमस्कार, मी aadesh bandekar आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. एरवी होम मिनिस्टरमध्ये स्वागत करतो असं म्हणायचो, पण आत्ता या ठिकाणी आपण लोकमत फिल्मीच्या गजर बाप्पाचा या कार्यक्रमासाठी अभ्युदयनगरच्या शेजारीच कॉटन ग्रीन ज्याला म्हणतात, ग्रीन यामध्ये बरंच काही आहे, कॉटन या शब्दात बरंच काही दडलेलं आहे आणि या ठिकाणी कॉटनचा राजा ज्याचं दर्शन आपण घेणार आहोत. या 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 माझे मित्र आहेत हेमंत पांचाळ आहेत, इकडे भूषण आहे, हा माझा लहानपणापासूनचा मित्र आहे. या ठिकाणी आम्ही अभ्यास करायला यायचो आणि अभ्यास मी करायचो, हा काय करायचा आता नाही सांगत. या चला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्या ठिकाणी आता हा बाप्पा विराजमान आहे, हा 1939 पासून याच ठिकाणी या बाप्पाची स्थापना झालेली आहे. आणि हे जे तुम्ही बघता आहात हॉल, या ठिकाणी पूर्वी कॉटन म्हणजे कापसाचं ट्रेडिंग व्हायचं, कापसाचं ट्रेडिंगचा हॉल. आणि या बाजूला दगडी इमारत आहे जी कॉटन एक्सचेंज म्हणजे अगदी ब्रिटिशांच्या काळात बांधलेली. आणि ज्या ठिकाणी आपण आलो तिकडे कापसाची मोठमोठी गोडाऊन होती. या बाप्पाबद्दल बरंच काही आहे, या तुम्ही. ही जी मूर्ती आहे या मूर्तीचं एक विशेष आहे. ही बाप्पाची मूर्ती ही मूर्तिकार दिवेकर बनवायचे. अगदी सुरुवातीला ही मूर्ती गोव्यावरून यायची. 1939मध्ये या बाप्पाची प्रतिष्ठापना या ठिकाणी या मंडळाने केली. पूर्वी कसं होतं, आता कापूस म्हटलं की आजूबाजूला या गिरणगावात बऱ्याच गिरणी होत्या, मोठमोठ्या मिल होत्या आणि त्यावेळेला सोन्याचा धूर निघायचा असं जे म्हटलं जातं या गिरणगावामध्ये, तो कापूस या कॉटन एक्सचेंजमध्ये यायचा. ज्या ठिकाणी हे बाप्पा विराजमान आहेत त्या ठिकाणी कापसाचं ट्रेडिंग व्हायचं आणि हा बाप्पा या ठिकाणी व्यापारी वर्ग खूप मोठ्या प्रमाणावर होता, त्याचबरोबर माथाडी कामगार आणि कायम कामगार म्हणजे लिपिक वगैरे जे या इमारतीत काम करायचे ते कायम कामगार आणि माथाडी कामगार जो ती मोठमोठी कापूस आपल्या खांद्यावर घ्यायचा. आणि म्हणून बघा, अभ्युदयनगर, फेरबंदर, घोडपदेव या ठिकाणी मोठ्या संख्येनं तुम्हाला माथाडी कामगार बघायला मिळतात. पण या तिघांमध्ये कधी एकमत व्हायचं नाही, छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद असायचे. आणि मग त्यावेळेला या सर्वांना एकत्र आणण्यासाठी या बाप्पाची प्रतिष्ठापना करण्यात आली. मला आठवतंय अभ्युदयनगरमधलं बालपण, मी लहान होतो तेव्हापासून आमचे बाबा न चुकता आम्हाला इथे घेऊन यायचे. 1939 म्हणजे बाप्पाचं हे 86वं वर्ष आहे आणि या 86व्या वर्षामध्ये मला जेव्हापासून कळू लागलंय तेव्हापासून या बाप्पाचं दर्शन घ्यायला आमचं सगळं कुटुंब न चुकता येतं. अशा या मूर्तीमध्ये बरंच काही आहे. या परिसरातल्या या बाप्पांनी तथास्तु म्हटलं म्हणून आमचा मार्ग अधिक सुखकर झाला. सगळ्यांचं सगळं चांगलं होऊ दे असं म्हणत, पूर्वी इथे उंच उंच मिल चिमण्या होत्या, आता त्याची जागा टॉवरनं घेतली आहे, पण आमचा बाप्पा मात्र इथे बसून आहे. असा हा कॉटनचा राजा, त्याचं दर्शन घेऊया. या बाप्पाचं दर्शन घेत असताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, ही सगळी मंडळी पदाधिकारी वर्षानुवर्ष बाप्पाची सेवा करतात. मी जेव्हा आलो तेव्हा एका बाजूला हे सगळे गोल बसलेले होते आणि घरून सकाळी आणलेला डबा एकमेकाला शेअर करत प्रसादाचा आनंद घेत होते. म्हणजे या बाप्पाची सेवा करत असताना निस्वार्थी भावनेने वर्षानुवर्ष ही सगळी मंडळी सेवा करतायत. तेव्हा या सगळ्यांचं चांगलं होऊ दे. पण याची मिरवणूक सुद्धा आजही बैलगाडीवरूनच बाप्पाची मिरवणूक निघते. ते दिवस आज जरी ही मंडळी टॉवरमध्ये, म्हणजे पूर्वी छोट्या छोट्या घरांमध्ये राहणारे आता जागा टॉवरने घेतली आहे, पण बाप्पा मात्र आमचा दिमाखानं बैलगाडीच्या रथातनंच विसर्जनासाठी निघतो. लहानपणापासून त्या सगळ्या स्मृती अशा आमच्या मनात घर करून आहेत. अशा या आठवणींमध्ये बाप्पाचा गजर करताना खूप आनंद होतोय. हा सर्वसामान्यांचा बाप्पा असतो ना, तसाच बाप्पा आहे, पण या सगळ्यांच्या आमच्या आयुष्यामध्ये याने आनंदाचे रंग भरलेत आणि जी जी मनात इच्छा केली ती ती या बाप्पाने कायम तथास्तु म्हणून पूर्ण केली आहे. म्हणून बघा, बाप्पा कायम हसतानाच दिसतोय. असा हा कॉटनचा राजा. तुमचं नाव?
माझं नाव जगदीश मुरलीधर खंडागळे.
आपण इथे काय करता?
मी इथं 1998ला माथाडी कामगारमध्ये माझी भरती झाली.
माथाडी कामगार म्हणून काम करत होता.
काम करत.
तुमच्या आधी तुमचे आई बाबा काय करायचे?
माझे वडील स्वान मिलला कामाला होते.
स्वान मिलला.
हां, आई
म्हणजे तुमचं बालपण झालं तेव्हा स्वान मिलमध्ये बाबा काम करत होते.
काम करत होते.
तुमचं नाव?
जयसिंग निवृत्ती ढाकणे.
बरोबर. तुम्ही किती वर्ष
वर्ष मी 35 वर्ष इथे कॉटन एक्सचेंजमध्ये सर्व्हिसला आहे.
काय करता तुम्ही?
माथाडी कामगार.
माथाडी कामगार. मोठमोठे माथाडी कामगार म्हणजे मला असं आठवते ते मोठमोठे काय म्हणतात त्याला, कापसाचे घासडी, ती तुम्ही पाठीवर उचलायचे, खांद्यावर घेऊन.
कापसाची घासडी पाठीवर म्हणजे खांद्यावरती घेऊन वगैरे ते, हा खांद्यावरती, हा खांद्यावरती घेऊन त्या वेळेला या इथे काम चालायचं.
हो ना?
हो.
Very good.
तुम्ही किती वर्ष?
संजय कदम. मी पण 35 वर्ष इथे काम केलं.
माथाडी कामगार.
माथाडी कामगार.
जगन्नाथ कनसे. मी 25 वर्ष काढली इथे माथाडी कामगारमध्ये.
माथाडी कामगार
गोरक्षनाथ महाजन.
किती वर्ष?
मी 35 वर्ष आणि वडिलांनी पण 40 वर्ष.
वडिलांनी 40 वर्ष, तुम्ही 35 वर्ष.
हा, मी 35 वर्ष.
म्हणजे किती कधीपासून ही मंडळी काम करतायत बघा. झाले सगळे. खूप बाप्पाच्या आठवणी आहेत.
आमच्या प्रत्येकाची ही दुसरी पिढी आहे इथे, दुसरी पिढी. आमच्या वडिलांनी इथे काम केलेलं.
हा,
आमची सगळ्यांची या कार्यकर्त्यांची दुसरी पिढी आहे ही कॉटनच्या राजाचे कार्य करणारे.
म्हणजे कॉटनच्या राजाने ते दिवस पण बघितलेत.
हो, बालपणाचे पाहिले आहेत आणि आता जे आमच्या मुलांचेही आता हे दिवस आलेले आहेत की हे कार्य करतायत ते कॉटनच्या राजाचं.
मला सांगा, जेव्हा अगदी सुरुवातीला 25-35 वर्षापूर्वी नोकरीला लागला, किती पैसे मिळायचे पगार?
तेव्हा तर आम्ही सगळ्यात माथाडी श्रीमंत कामगार आम्ही होतो.
काय सांगता?
सर्वात माथाडी कामगार, श्रीमंत कामगार.
श्रीमंत कामगार
आम्हाला म्हणजे त्या टायमाला 15, 20, 25 जसं आमच्या कामाच्या रूपरेषेने पैसे मिळत होते आम्हाला त्यावेळेला.
त्यावेळेला.
म्हणजे चांगले आमच्या सस्ताई काळामध्ये आम्ही 20-25 हजार रुपये घेत होतो.
अरे वा, म्हणजे खऱ्या अर्थानं तेव्हा सोन्याचा धूर निघत होता.
हो, दूरच होता आणि हा दूरच होता आमचं.
हा,
म्हणतात ना, कापूस म्हणजे एक व्हाईट गोल्ड. व्हाईट गोल्डचा हा इतिहास आहे.
खरंच आहे.
पण आता व्हाईट गोल्ड हा राहिला नाही, कारण का कामगार मिली संपलेले आहेत, मिली निघून गेल्या, आताचं काम संपलं आणि माथाडी पण थोडा संपला.
आणि कॉटनच्या राजाची स्थापना मुळामध्ये एका कारणास्तव झाली होती. व्यापारी वर्ग आणि कामगार, माथाडी कामगार ह्यांचा एक समन्वय निर्माण होण्यासाठी, एक त्यांच्यामध्ये एक एकोपा येण्यासाठी ह्या कॉटनच्या राजाची स्थापना करण्यात आलेली आहे.
हो,
आणि त्या हिशोबाने व्यापारी वर्ग आणि माथाडी कामगारांचा एक समन्वय साधला आणि खेळीमेळीने हा उत्सव आत्तापर्यंत 86 वर्ष झाले खेळीमेळीने साजरा होतो आहे.
किती मस्त. बघा, इथे आल्यानंतर का आनंद होणार नाही? म्हणजे आम्ही तर लहान होतो, पण या ठिकाणी जसं ते म्हणतायत की ज्या वेळेला गिरणी होत्या त्यावेळेला खऱ्या अर्थानं सोन्याचा धूर या ठिकाणी निघत होता. आज त्या आठवणीमध्ये हे सगळे रमून गेलेत, पण उत्साह तोच आहे. तेव्हा या सगळ्यांच्या आयुष्यात सोन्याचे दिवस येवो आणि सगळ्यांचं सगळं चांगलं हो आणि सर्वांना सुदृढ दीर्घायुष्य लाभो, हेच मनापासून मागणं या कॉटनच्या राजाकडे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, कॉटनच्या राजाचा.
विजय.
तिसरी पिढी इथे पुन्हा तितक्याच जोमाने बाप्पाची सेवा करते.